Tula Shikvin Changlach Dhada मालिकेत आपण बघितलं की अक्षरा ईराचा फोन मागते व अधिपतीला कॉल करायला सांगते. तर ईरा तिला कशाला त्या माणसाला फोन करते असं म्हणून टाळण्याचा प्रयत्न करते, पण अक्षरा काही ऐकत नाही व तिला फोन लावायला सांगते. तरी ईरा अधिपतीला कॉल करते व अधिपती तिचा कॉल उचलत नाही. दुसरीकडे ईराचे बाबा घरी येऊन विद्याला मदन काय काय बोलला हे सविस्तर सांगतात. ते विद्याला सांगतात की मदनचं आपल्या अक्षूवर खूप प्रेम आहे, त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. आणि विद्या तिला म्हणते की मी अक्षराला समजवलं आहे की तिने तिच्या सासरी जावं. त्यावर बाबा म्हणतात की नाही, आता आपली अक्षरा परत त्या घरी जाणार नाही. हे सगळं इरा गपचूप ऐकत असते व लगेच अधिपतीला फोन करून तुमच्याबद्दल आमच्या घरात कटकारस्थान शिजत आहे असं सांगते. अधिपती विचारतात नेमकं तुमच्या घरात काय चालू आहे, तेव्हा ती ताईचं दुसरं लग्न करण्याच्या विचारात बाबा आहेत असं सांगते. हे ऐकल्यावर मात्र अधिपतीला काही सुचत नाही काय करावं. तो म्हणतो मी समोर येऊन काय ते बघतो. आता अधिपती यांच्या घरी आल्यावर समोरासमोर अक्षरा व अधिपतीची भेट होणार का, त्यांच्यातले गैरसमज दूर होणार का, सगळं बघणं रंजक ठरणार आहे. तरी अशाच मालिके विश्वातील अपडेट्स जाणण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.